नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे सहाशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार दोनशे रुपये. सोलापूर दोनशे ते एक हजार नऊशे, सरासरी एक हजार एकशे पन्नास. लासलगाव आठशे ते एक हजार तीनशे एकाहत्तर, सरासरी एक हजार दोनशे पंचवीस. नागपूर एक हजार ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार सहाशे. चांदवड सातशे पंचवीस ते एक हजार चारशे, सरासरी एक हजार एकशे साठ. सांगली पाचशे ते एक हजार नऊशे, सरासरी एक हजार दोनशे. पुणे मांजरी एक हजार तीनशे ते दोन हजार दोनशे, सरासरी एक हजार सातशे. पिंपळगाव बसवंत पाचशे पन्नास ते एक हजार तीनशे ऐंशी, सरासरी एक हजार एकशे पन्नास. नाशिक सहाशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार तीनशे पन्नास. कोपरगाव नऊशे ते एक हजार पाचशे तीस, सरासरी एक हजार तीनशे सत्तर रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.